अत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपण स्कॉपचे काम करत आहोत आणि हे स्कॉपचं काम करत असताना आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहोत. मात्र हे काम करताना आपल्याला थोडा वेळ लागत आहे, तो यासाठी की दरवेळेस हँडसेटवरून आपण काम करत असो तर आपल्या ड्राईव्ह या ॲपवरती आपल्याला जावं लागतं. तिथून आपल्याला पुन्हा क्रोममध्ये जाऊन तिथे ती साईट टाईप करून आपल्याला स्कॉपच्या साईटवरती जावं लागतं आणि यात बराच वेळ आपला जातो. तर हा वेळ वाचवण्यासाठी आपल्याला काय करता येईल ते या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्या हँडसेटमध्ये गुगलचे जे सर्व ॲप आहेत ते एकत्र असतात. तर आपण काय करूयात, सर्वप्रथम आपलं जे ड्राईव्ह ॲप आहे गुगलचं, जिथे आपण स्कॉप संदर्भातल्या आपल्या पी डी एफ अपलोड करणार आहोत, त्याला आपण प्रेस करून शेवटच्या पानावरती घेऊन येऊयात. इथे आपल्या शेवटच्या हँडसेटवरती स्क्रीनवरती शेवटच्या पेजवरती आपण इथे आणून ठेवूयात. हे तर झालं ड्राईव्हच्या बाबतीमध्ये. आता इथून आपल्याला जावं लागतं ते आपल्या क्रोमवरती आणि तिथे आपल्याला दरवेळेस साईट टाईप करून तिथेपर्यंत पोहोचायला थोडा वेळ जातो. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल बघूयात. आपण आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे वळूयात. क्रोम ब्राउझरवरती आल्यावरती इथे आपण टाईप करूया स्कॉफ, त्याला सर्च करूयात. सर्च केल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे ma dot A C dot in याच्यावरती आपण आलेलो आहोत. State Council of Educational Research and Training याला आपण क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर आपण या स्कॉपच्या पेजवरती येणार आहोत. इथे आल्यानंतर हँडसेटच्या उजव्या बाजूला तीन जे टिंब आहे त्याला आपण क्लिक करूयात. याला थोडंसं स्क्रॉल करूयात आणि एक बघा, आपण नेहमी जे डेस्कटॉप साईट करत असतो त्याच्यावरती आहे ॲड टू होम स्क्रीन, याला आपण क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर क्रिएट शॉर्टकट म्हणून आपल्याला विचारत आहे. तर आपल्याला इथे कॅन्सल आणि ॲड आहे, तर आपल्याला ॲड करायचं आहे, ॲडवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲडवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला पॉपअप विंडो येते ॲड टू होम स्क्रीन, त्याला आपल्याला ॲड करायचं आहे किंवा नाही. इथं पुन्हा कॅन्सल आणि ॲड आहे, इथं आपल्याला पुन्हा एकदा ॲडवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲड या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण बघूयात तर आपल्या ह्या शेवटच्या स्क्रीनला जिथं आपण ड्राईव्ह नेऊन ठेवलं होतं तिथे आपलं हे स्कॉपचं जे आपण क्रोमवरतून जात होतो ते शॉर्टकट की इथं उपलब्ध आपल्याला झालेले आहे. आता बघा, इथे आपल्या शेवटच्या पेजवरती हे दोनही ॲपसारखे आपल्याला दिसत आहे. ड्राईव्हचं ॲप तर आहेच आणि इथे आपली शॉर्टकट की तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, काम जलद होण्यासाठी इथे आपल्या ड्राईव्हला क्लिक करायचं आहे. इथे आपलं जे काही फोल्डर आपण बनवले असेल त्या फोल्डरला आपण क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर इथे जे काही आपण फाय पी डी एफ upload केलेली आहे त्याची आपल्याला लिंक नेहमीप्रमाणे मॅनेज ॲक्सेसमध्ये जाऊन रिस्ट्रिक्टेड त्याला चेंज करायचं आहे, एनी वन करायचं आहे. खाली येईल परमिशन अपडेटेड एनी वन झालेले आहे. त्यानंतर इथे उजव्या कोपऱ्यामध्ये जी लिंक देते याला इथे आपल्याला कॉपी करायची आहे. कॉपी करून बाहेर यायचं आहे आपल्याला. बाहेर आल्यानंतर इथं आपल्याला शॉर्टकटवरती क्लिक करायचं आहे. इथं आपण स्वयंमूल्यांकनासाठी जी लिंक आहे त्याला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. आपलं लॉग इन पेज ओपन होईल. त्यानंतर इथे आपण त्या मानकावरती येऊन आपण ते आपली लिंक कॉपी केलेली लिंक इथे पेस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आपला वेळ वाचवण्यासाठी या पद्धतीचा अवलंब केला तर जलद गतीने आपलं जे स्कॉपचं काम आहे ते नक्कीच पूर्ण होईल. या छोट्याशा युक्तीसह या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.